नमस्कार भावांनो बहिणींनो, आज हरसू भैया गेलता दळायला, तर दळण ठेवून आलाय. आमचा भैया लय हुशार आहे, मला लय मदत करतोय. आणि म्हणे मम्मी राहू दे, मीच दळण ठेवून येतो. तर आता मी डाळ टाकली, तर ते म्हणे मम्मी डाळ भात कर. तर एक इकून भात लावलाय आता आणि एक इकून डाळ लावली. तर छकुल शिट्टी व्हाय ना आपल्या कुकरची, तर छकू दिदीला बसवलंय. आणि बबन इंगळे चॅनल आहे, तर त्याच्या मग तुम्हाला तर सांगेलच आहे त्याचं चॅनल आहे म्हणून. पण आम्ही काय त्या चॅनलवर भांडणं नाही करत, आमचे दाटूमुठीचे भांडणं असतात. माया मिस्टरचं चॅनल आहे ना रे भैया. तर आमचे कॉमेडीचे हेडो असते, तर आमचे खरे लाईफमध्ये भांडणं होत नाहीत. आम्ही दाटूमुठी भांडणं करतो. तुम्हाला सगळ्याला वाटत असं नाही भांडणाचं, पण ते कॉमेडीचं चॅनल आहे आणि सगळ्याला माहीत पडतंय ते हरसूच्या पप्पाचं कॉमेडीचं चॅनल आहे. तर मग ते याच्यावर मग हसाय खेळायचं आहे आणि त्याच्यावर मग त्याला आता सगळ्याला जास्त करून असे तुई मईचेच हेडो चालतात. तर मग मीच त्याला सांगितलंय तसे हेडो बनवा म्हणून.
म्हणून ना किती व्हिडिओ बनवा.
आमच्या हरसूच्या पप्पाच्या चॅनलमध्ये बबन इंगळे जर ना ID search केली तर येते. तर आमचे भांडणं नसतेत काय नसतेत, आम्ही लास्टमध्ये सांगतो आमचे भांडणं नसतेत म्हणून. तर सगळ्याला माहिती आहे बबन इंगळे चॅनल आहे ते यायचं, तर ते कॉमेडीचं आहे. सगळं त्या चॅनलचं नाव कॉमेडी पाडेले. पण हरसूचे पप्पा म्हणते वैसू नको भांडणं करायला चांगलं वाटत नाही, आपण खऱ्या लाईफमध्ये भांडणं करत नाही, चांगले राहतो म्हणे. आणि मग त्याच्यावर कशाला तसं. तर म्या म्हणलं जास्त करून तुई मईचेच हेडो चालते, तर आपण याच्यावर कॉमेडी करत जाऊ.
मग ते तसेच पाहिजे जास्त करून.
कधी भांडणं कधी तर तसेच जास्त चॅनल चालायला लागले. तर YouTube पण सांगायला लागलाय भांडणाचे टाका, पण आम्ही काय भांडणं करत नाही आहे ना भैया. तर हे मग घरातले काम करायचं दाखवायचं चॅनल आहे, पण मी जास्त करून काम करताना काढतच नाही. आज तुमच्या ताईला लय गडबड आहे, पण मग हरसू भैयानं लय चांगलं काम केलं. काल दळायला जायचं होतं, काल आला रविवार. रविवार आला तर भैयाला म्हणलं जाय भैया गाडी घेऊन, तर भैया म्हणे मम्मी तर बंद असती मा भैया म्हणतोय.
रविवारी इकडे हाफ डे असतोय, दुपारून चक्की बंद असते रविवार. दुपारून दुपारून चक्की.
आता मा भैया पण गप्पा करतोय बरं, हेडो काढायला लागलं तर. मा भैया लय चांगला आहे, दळण ठेवून आलाय. म्हणे मम्मी मग तू काम होतंय शिल्लक आणि घरं पुसायचेत, पण आजकाल लेकरं लवकर उठले नव्हते आमचे, तर आता घरं पुसून घ्यायचेत. पण म्या म्हणलं आता आधी डाळ भात बनवून घ्या आणि मग सगळे घरं संगच पुसायचे स्वयंपाक झाल्यावर. आणि दाजी पुरत्यानं आमचा भैया काय पोळ्या खात नाही, पण छकू दिदी भात खात नाही, त्याच्यामुळं मग छकू दिदी भातावर झाकण ठेवून डाळ शिजली का पाय बाळा. तर मग त्याच्यामुळं म्हणलं आता मला सांबार आणायला जायचे, मिरच्या आणायला जायचे, दळण आणायला. तर मा भैयाला नाही पाठवणार मी दळण आणायला, ते चक्कीवाला आमच्या ओळखीचा आहे, तर दळून ठेवतोय त्यो.
मम्मी, मम्मी, भात बनताना खूप कमी पाणी टाकलं होतं.
मग आता कशाला डबल परत टाकायचं मग?
टाकलं मी आता. अगं मम्मी, शिजलाच नव्हता, कच्चाच होता.
तर झाकण ठेवी मग, झाकण ठेवी. आता माझ्या छकू दिदी म्हणे मी घरं पुसून घेते, पण मीच घेईन. आणि 5-6 पोळ्या बनवायच्यात. तर भैया काय पोळी खात नाही, डाळ भात बनवल्यावर त्याच्या लय आवडीचं जेवण आहे. शेंगदाणे संपले तर भैया त्या दुकानावर गेला, इथले शेंगदाणे लय कणट आहेत. तर त्याचे पप्पा म्हणते तिथून शेंगदाणे आण जाऊ नका, खरंच कणट आहे. काल शेंगदाणे आणलेत लय कणट होते. मॅगी आण छकू डाळ जळायला लागली.
आहे ना, थोडं थोडं.
हा.
तर मग त्याच्यामुळं याचे पप्पा नाही म्हणते. तर आता मला डाळ भात बनवायचा आहे, पण मग सांबार आणि मिरच्या पण आणायच्या. कढीपत्ता आवडतो याच्या पप्पाला, पण भैयाला भैया म्हणून दळायचं सांगायला लागली मम्मी.
सांगायचं नंतर मग असं तेच
तर मी म्हणलं जाऊ द्या आता. तर आता आमच्या भैयाला लय भूक लागेल, त्याला चिवडा सांगितला तर भुलून गेला आमचा भैया.
बोललो मी.
आमच्या भैयाला तिथलाच चिवडा पसंत येतोय. जळाली छकू डाळ. तर मग त्याच्यामुळं म्हणलं आता भैयाला म्हणलं घेऊन यायचा आणि भैया, तर भैयाला भुकाचा दम निघत नाही. आणि पावभाजी ती खराब झाली, ती फेकून द्यावं लागल. आता तुमची दाजी म्हणते तिथं फ्रीज घ्यायचंच नाही गावाकडं, तर गावाकडे गेलं तर आधी फ्रीज घ्यायचं. सगळ्या वस्तू चांगल्या राहत्यात, नाहीत खराब होऊ जात्यात. असं करायचंय आता. तर अर्धे कपडे धुतले तुमच्या ताईनं, अर्धे वाळू घातले. तर आज तुमच्या ताईचे घरं पुसायचे, स्वयंपाक करायचा आहे, दळायला जायचंय. दळण ठेवून आलाय भैया, पण परत परत भैया म्हणून मम्मी मला ते तेच काम लावायला, दळण घ्यायला मी जाईन आणि तसंच सांबार मिरच्या आणते. तर आता हिडोक टाकून द्या म्हणलं आणि दळण त्या बाईकून आणते, मराठी ताईकून त्या.
सवयीचं कुठं माहिती.
तर आता तुमच्या ताईला जायचंय दळण आणायला, भैया ठेवून आलता. आणि म्हणलं आता आपण तवर भात टाकून घ्यावा, भात होतोय आणि डाळ होतोय. मग फोडणी द्यायला कढीपत्ता नाही आपल्याला आणि सांबार नाही, तर वरण साधंच बनवायचं, तडका देऊन जिऱ्याचं, लसण जिरं असं आवडतंय तुमच्या दाजीला. तर डाळ भात असला तर लई कुटाणे असते. तर आता ठेसा बनविले तर भैया म्हणतोय डबल चटणी बनव मम्मी शेंगदाण्याची. बाय भावांना बहिणींना, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.